राहुरी शहरात वर्धमान ड्रेसेसमध्ये तालुक्यातील सर्व शाळा व महाविद्यालय इंग्रजी माध्यमांचे गणवेश मिळतील. तसेच रेडीमेड लहान मुलांचे kids wear, gents wear, wholesale sari व नवरदेव नवरीचा बस्ता तसेच लग्नासाठी होलसेल भावात साड्या मिळतील. ठिकाण वर्धमान ड्रेसेस, नवी पेठ, राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याऐंशी एकोणऐंशी नव्याण्णव, अठ्ठ्याण्णव नव्वद शून्य तीन एकोणचाळीस एकसष्ट.
नमस्कार, Sarvmanthan news महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत. पाहुयात आजची सविस्तर बातमी.
हिंदूंच्या भगव्या झेंड्याला कोणी विरोध करत असेल तर त्यांना वठणीवर आणण्यासाठी आम्हाला वेगळी भूमिका घ्यावी लागेल, असा सज्जड इशारा आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी दिला. राहुरी तालुक्यातील बारागाव नांदूर येथे शिवस्वराज्य ध्वज झेंड्याच्या ओटाभरणीचा उभारणीचा काहींनी विरोध केल्याने या ठिकाणी चांगलाच वाद निर्माण झाला होता. या वादाला पूर्णविराम देण्यासाठी आज आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी बारागाव नांदूर येथे येऊन स्वतः या चौथऱ्याचं कामाला सुरुवात करून दिली. तसेच तालुक्यातील कुठल्याही हिंदूला जर कोणी हिंदूंचे विचार पोहोचवण्यासाठी विरोध केला तर मला कधीही संपर्क करा, असंही आवाहन आमदार कर्डिले यांनी केलं. यावेळी पुढे आमदार कर्डिले म्हणाले की आत्ताच हिंदू जागा झाला नाही तर येणाऱ्या काळात हिंदूंच्या मुलींना बाहेर ओढून त्यांच्यावर अन्याय केला जाईल, मग जागे होणार का? जर हिंदूंच्या झेंड्याला विरोध केला तर या ठिकाणी असणारे मुस्लिमांचे अतिक्रमण हटवावं लागेल, असा इशारा आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी दिला. याप्रसंगी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, गटविकास अधिकारी सुधाकर मुंडे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य धनराज गाडे, तंटामुक्ती अध्यक्ष शिवाजी पवार, पंडूतात्या पवार, विश्वास पवार, विक्रम भुजाडी, वसंतराव गाडे, श्रीराम गाडे, अनिल पवार, दिनेश उंडे, युवराज गाडे, कुलदीप पवार, समीर पठाण, अमोल भनगडे, सर्जेराव घाटगे, सुभाष गायकवाड, नितीन गाडे, रवींद्र म्हसे, अनिकेत कावरे, अमोल बेलेकर, जगन्नाथ गोपळे, राजेंद्र गोपाळे, नरेंद्र शेळटे, धनंजय आढाव, प्रभाजी सुळ, गणेश खैर, संतोष गाडे, नयन शिंगी, अशोक घाटगे, अजित डावखर, संजय मोरे, भारत गायकवाड, दीपक पवार, नानासाहेब शहाणे, राजेंद्र गाडे, सोमनाथ कोहकडे, शरद पवार, रवींद्र मंडलिक, नितीन ढेरे, भाऊसाहेब कोहकडे, विनीत मोरे, गौतम माळी, प्रभाकर हरिश्चंद्र, उमेश शेळके, विक्रम पवार, सुनील देशमुख, पोलीस पाटील संजय शिंदे, रवींद्र मंडलिक, परेश गाडे आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahilyanagar.
गेली सहा महिन्यापासून राहुरी तालुक्यातला बारागाव नांदूरमध्ये एक हिंदू धर्माचा झेंडा उभा राहावा म्हणून तरुणाचा आणि ज्येष्ठाचा आणि विशेष करून आमच्या महिला भगिनीची इच्छा होती, अपेक्षा होती. परंतु तीन महिन्यापासून आपण आता तो झेंडा आपल्या सर्व हिंदूच्या सहकार्याने मदतीने उभा करण्याचं काम केलं, परंतु त्याला चौथरा करायचं काम करायचं होतं.
परंतु काही त्या ठिकाणी मुस्लिम बांधवांनी जाणीवपूर्वक त्या ठिकाणी चौथरा होऊ नये, झेंडा उभा करू नये असा प्रयत्न करण्याचं काम त्यांनी केलं. आणि जी काही मागच्या महिन्यामध्ये ग्रामसभा बारागाव नांदूरची झाली, त्या ग्रामसभेमध्ये सुद्धा मुस्लिमांनीच आपण मागणी केली का इथं फक्त आपल्याला तीन फुटाचा चौथरा करावा अशी त्यांनी मागणी केली. आणि त्याला पाठिंबा देण्याचं जे काही हिंदू नसणारे अशाच लोकांनी मला असं वाटतं त्या गोष्टीला सुद्धा पाठिंबा देण्याचं काम केलं. परंतु आता सर्व हिंदू बांधवाच्या तरुण मुलाची इच्छा होती, अपेक्षा होती का आता कर्डिले साहेब तुम्ही यावा, संग्रामजी जगताप साहेबांनी यावा, बेगनी यावा. परंतु उद्या नेमकं माझं आता हॉस्पिटलची डॉक्टरची मी वेळ घेतली होती, तारीख घेतली होती, म्हणून मला काही उद्या येणं काही शक्य नव्हतं. म्हणून रात्रीच्याला मी अचानकपणे बारागाव नांदूरच्या सर्वच त्या ठिकाणी तरुणांना मी फोन केला का उद्या सकाळी मी दहा वाजता येतो, आपण झेंड्याचा चौथऱ्याचा आपण भूमिपूजन करून इथं चौथरा बांधण्याचं काम करू अशी भूमिका घेतली. आणि सर्व हिंदू बांधव एकत्र येऊन इथं आज आपण चौथऱ्याचं वास्तविक पाहता काम करतो. आता हे हिंदूचे झेंडे काही नुसते बारागाव नांदूर पुरतेच नाही, तर महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक चौका चौकामध्ये एक हिंदूचा अभिमान म्हणून प्रत्येक तरुण मुलं एकत्र येऊन झेंडे उभा करण्याचं काम करतात. नुसते झेंडेच नाही तर जे हिंदू बांधवाचं आपण पाहतो का गावामध्ये जे काही धार्मिक मंदिर आहेत, जागृत मंदिर आहेत, ते मंदिरात सुद्धा लोक एकत्र येऊन स्वतःच्या खिशातून, स्वतःच्या देणगीतून भव्य दिव्य खरं वास्तविक पाहता काही आपण पाहतो मंदिरं उभा करण्याचं काम केलं. आणि देशाचा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब झाल्यानंतर पहिलं मला असं वाटतं रामाचं मंदिर व्हावा हे महाराष्ट्रात आणि भारत देशाची सगळ्याच भक्तगणाची, भाविकगणाची इच्छा होती, अपेक्षा होती. परंतु पन्नास वर्ष गेले, ते मंदिर काही मला असं वाटतं कुठल्याच प्रकारचं कोणाची काही उभं राहिलं नाही. परंतु मोदी साहेबांनी पुढाकार घेतला, आमचे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र साहेबांनी पुढाकार घेतला आणि आज तुम्हाला सांगतो का जे हिंदूचं पन्नास साठ वर्षाचं जी काही आपण पाहतो स्वप्न होतं ती प्रत्यक्ष रामाचं मंदिर उभं करण्याचं काम ते केलं. आणि मला असं वाटतं थोड्या दिवसामध्येच हे जे काही भारत देश आहे तो हा हिंदूमय नक्की निश्चितपणे होण्याचं काम शंभर टक्के होईल. आणि सगळ्या जनतेची अपेक्षा आहे का हिंदूमय झालं पाहिजे. कारण जर कदाचित मला असं वाटतं हिंदूमय झालं नाही तर काही बांध हिंदू बांधवाला सुद्धा मी आव्हान एक करतोय का तुम्ही आपण जर कदाचित देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबाचं सत्ता नसती, सरकार नसतं, तर आपल्या हिंदू बांधवाला घराच्या बाहेर निघण्यास सुद्धा मुश्किल होण्याचं काम होऊ शकतं. हे प्रत्यक्ष आपण अनुभवण्याचं काम केलंय. उद्याच्याला आपल्या मुळे बाळी त्या ठिकाणी सुरक्षित राहतील का नाही याचं सुद्धा भीतीचं वातावरण प्रत्येक जणाला वाटतंय. म्हणून आज प्रत्येक जण हिंदू म्हणून मला असं वाटतं वागण्याचं काम करतोय. तर सगळ्या हिंदू बांधवाला एकच विचार सांगतो का बा तुम्ही राजकारणाची अपेक्षा करू नका. का माझ्या ताब्यात आता हिंदू मुस्लिम नसेल तर मला माझ्या ताब्यात ग्रामपंचायत येईल का नाही? ग्रामपंचायतीपेक्षा किंवा विधानसभापेक्षा लोकसभापेक्षा हिंदू म्हणजे खरं वास्तविक आता महत्वाची गोष्ट असती, कारण हिंदूपेक्षा कोणीही मोठं नाही. आणि कालही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये केवळ हिंदू बांधवांनीच मला आमदार करण्याचं काम शंभर टक्के करण्याचं काम केलं. आणि इथून पुढच्या काळामध्ये मी मला असं वाटतं सत्तेवर येईल नाही येईल, आमदार होईल नाही होणार, परंतु हिंदू बा त्या ठिकाणी कुठल्याच प्रकारचं काम सोडण्याचं काम मी कधी करणार नाही. कुठल्याही हिंदूला कुठल्या कुठल्या बाबतीत जर काही त्रास झाला, काही अडचणी जर निर्माण केल्या झाल्या.
गेल्या काही दिवसापूर्वी आमच्या बारगाव नांदूरमध्ये हिंदवी स्वराज्य ध्वजाचं उभा करण्याचं काम या ठिकाणी झालं आणि त्याला चौथरा बांध बांधकाम करण्यासाठी त्या ठिकाणी वाद निर्माण झाला होता. तो वाद निर्माण होत असताना ग्रामसभेत त्या चार पाच दिवसापूर्वी जे ग्रामसभा आमची बारगाव नांदूरची झाली संपन्न, अत्यंत खेळीमेळी वातावरणात झाली. तीन फूट तीन बाय तीन सगळा वाटा चौथरा उभा करण्याचा निर्णय त्या ठिकाणी सर्वांना सर्वानुमते झाला आणि त्याच्यानंतरही पुन्हा विरोध त्या ठिकाणी झाला. पण नाविलाजाने आज आपल्या राहुरी तालुका राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघाचे आमदार, आमचे मार्गदर्शक नेते आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब यांनी स्वतः या, या ठिकाणी बारगाव नांदूरमध्ये येऊन ह्या कामाचा निर्णय त्या ठिकाणी डायरेक्ट घेतलेला आहे. आणि आज कामाला आदरणीय आमदार यांच्या रूपाने आज या ठिकाणी सुरुवात त्या ठिकाणी झालेली आहे आणि काम त्या ठिकाणी सर्व जे सी बी असेल, कॉन्ट्रॅक्टर असेल, सर्व यंत्रणा त्या ठिकाणी साहेबांनी या ठिकाणी लावण्याचं काम केलं. मी याबद्दल साहेबांचे जाहीर आभार मानतो. त्याच प्रकारे या ठिकाणी कोणताही जातीय सलोखा आमच्या गावात असतोच, आज कोणताही तणाव निर्माण न झाला त्याबद्दल मी सर्व हिंदू बांधव असतील, मुस्लिम बांधव असतील, सर्वांचेच आभार या ठिकाणी मानतो. कोणी पोलीस यंत्रणा असेल, पत्रकार मित्र त्या ठिकाणी माझे असतील, यांचे सर्वांचे आभार या ठिकाणी मानतो, थांबतो.
Sarvmanthan news महाराष्ट्राला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.